जाऊ माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
भुसावळात बुलेटचा बंपर धमाका. आपल्याला विश्वास बसणार नाही अशा अत्यंत कमी दरात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. फक्त आणि फक्त 11,000 रुपये भरून आजच घरी घेऊन जा रॉयल एनफिल्डची दमदार बुलेट. पॉवरफुल बुलेट खरेदी करा आणि आजच आपलं स्वप्न साकार करा. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ. संपर्क क्रमांक 7020254830.
कुशल मालक सर्गच फिरूया महाराष्ट्रात फिरून.
मग बस की ग लवकर, मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
आज खूपच आनंदाचा दिवस आहे महाराष्ट्रासाठी. जणू दसरा आणि दिवाळी साजरी करावी असा हा क्षण आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्रजी फडणवीस साहेब हे तिसऱ्यांदा विराजमान होणार आहेत. आजच त्यांची आता काही वेळापूर्वीच विधिमंडळ गटनेते म्हणून निवड करण्यात आलेली आहे. आपल्या भुसावळचे सन्माननीय आमदार संजयभाऊ सावकारे यांनीसुद्धा अनुमोदन दिले. आपण सगळ्यांनी टीव्हीवर बघितलेच. आपल्या सर्वांच्या मनातला मुख्यमंत्री विराजमान होणार आहे. 2009 पासून तुम्ही बघितलं असेल, त्या 5 वर्षात कामांचा जो धडाका होता, आताही कामं झालेलेच आहेत, पण तो जो फडणवीस साहेबांचा धडाका होतो, आता परत 5 वर्ष आपल्याला बघायला मिळणार आहे आणि अनुभवायला मिळणार आहे. शेतकरी असो, मजूर असो, विद्यार्थी असो, महिला असो, पूर्ण युवक वर्ग असो, सर्वांसाठी काही ना काही योजना आणून सर्वांचं काम करणारे मुख्यमंत्री म्हणून त्यांची ख्याती आहे आणि निश्चितच देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचा विकास करतील. त्यांना या विकासासाठी खूप खूप शुभेच्छा. आज भुसावळमध्ये निश्चितच आनंदाचा क्षण होता आणि तो साजराही भारतीय जनता पार्टीतर्फे होणार होता, परंतु आपल्या भुसावळमधील भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते पंडितरावजी सुरवाडे यांचे दुःखद निधन झालेलं आहे. त्यामुळे नक्कीच भुसावळवर जी शोककळा पसरली आहे, त्यामुळे आपण तो आनंद साजरा आपण भुसावळमध्ये करणार नाही. आनंद मनात सगळ्यांच्याच आहे, परंतु हे दुःखसुद्धा फार मोठे आहे.
जाऊ माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
भुसावळात बुलेटचा बंपर धमाका. आपल्याला विश्वास बसणार नाही अशा अत्यंत कमी दरात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. फक्त आणि फक्त 11,000 रुपये भरून आजच घरी घेऊन जा रॉयल एनफिल्डची दमदार बुलेट. पॉवरफुल बुलेट खरेदी करा आणि आजच आपलं स्वप्न साकार करा. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ. संपर्क क्रमांक 7020254830.
कुशल मालक सर्गच फिरूया महाराष्ट्रात फिरून.
मग बस की ग लवकर, मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.